एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये जपानमधील हिरोशिमा आणि नागासाकी या दोन शहरांवरती वर्ल्ड वॉर टूमध्ये अमेरिकेकडून अणुबॉम्ब टाकण्यात आला. या अणुबॉम्बच्या स्फोटामध्ये जवळपास दोन लाख चौदा हजार जपानी नागरिकांचा मृत्यू झाला होता. पण हे एवढ्यावरच थांबले का हो? तर नाही. या स्फोटामधून जिवंत राहणाऱ्या नागरिकांसोबत यापेक्षाही दुर्दैवी घटना घडली. त्यांच्या जन्माला येणाऱ्या पुढच्या सर्व पिढ्या ह्या अपंग जन्माला येऊ लागल्या. या घटनेला विज्ञानाच्या भाषेमध्ये Congenital Disorder असे म्हणतात. तीन डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी भारतामध्येही अशीच एक कॉन्जेनायटल डिसऑर्डरची घटना घडली, ती म्हणजे भोपाळमध्ये. या घटनेला भोपाळ गॅस गळती किंवा भोपाळ गॅस ट्रॅजेडी या नावाने ओळखली जाते. नेमकं काय घडलं होतं व त्या दोन डिसेंबरच्या रात्री का त्या घटनेला भारताच्या औद्योगिक क्षेत्रातील सर्वात दुर्दैवी घटना मानली जाते? चला तर मग पाहूयात भोपाळ गॅस गळतीबद्दल. राम राम मंडळी, मी कुलदीप, Chavdivarchya Gappa या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. युनियन कार्बाइड कॉर्पोरेशन म्हणजेच you C C ही एक अमेरिकन बेस्ड केमिकल कंपनी आहे. ही company battery, pesticide, rocket fluid, gases या क्षेत्रामध्ये आपले प्रोडक्ट बनवते. मित्रांनो, कधी आपल्या घरातील टी व्हीच्या रिमोटमधला सेल संपला, घड्याळाचा सेल संपला किंवा लहान मुलांच्या खेळण्यामधील सेल संपला तर बाजारामध्ये आपण जाऊन आणतो तो एव्हरेडीचा सेल. हाच एव्हरेडीचा सेल या कंपनीचा एक प्रोडक्ट आहे. युनियन कार्बाइड कॉर्पोरेशनने एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये भोपाळमध्ये आपला एक मॅन्युफॅक्चरिंग प्लांट उभा केला. या प्लांटला नाव दिले युनियन कार्बाइड इंडिया लिमिटेड. या प्लांटमध्ये प्रामुख्याने सेविन नावाचे कीटकनाशक बनवले जात होते. हे सेविन नावाचे कीटकनाशक बनवण्यासाठी प्रमुख केमिकल पदार्थ लागत होता तो म्हणजे मिथाईल आयसोसायनेट म्हणजेच एम आय सी. हा एम आय सी अमेरिकेमधून भारतामध्ये इम्पोर्ट केला जात होता. कंपनी स्थापन झाल्याच्या अकरा वर्षानंतर म्हणजेच एकोणीसशे ऐंशी साली कंपनीला खूप मोठ्या आर्थिक संकटाला सामोरे जावे लागले. याचे प्रमुख कारण होते ते म्हणजे वाढते कॉम्पिटिशन. या परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी कंपनीने तीन मोठे बदल केले, ते आता आपण पाहूयात. बदल क्रमांक एक, कोणत्याही कंपनीचा बॅकबोन असतो ते म्हणजे अनुभवी जुने कर्मचारी. अशा कर्मचाऱ्यांना कंपनीतून काढून टाकून त्या जागी कमी पगारात नवीन कर्मचाऱ्यांची भरती केली. बदल क्रमांक दोन, कंपनीमध्ये निघणारा मेंटेनन्सवरचा खर्च कंपनीने कमी केला. उदाहरणच द्यायचं म्हटलं तर एखादा पाईप जर का खराब झाला असेल तर तो रिप्लेस करण्याच्या ऐवजी त्याला रिपेअर करत होते. कंपनीमध्ये असणारे इंडिकेटर अलार्म हे जर का खराब झाले तर ते दुरुस्त करत नव्हते. उदाहरण द्यायचं म्हटलं तर टेम्परेचर अलार्म, प्रेशर अलार्म किंवा इमर्जन्सी अलार्म. बदल क्रमांक तीन, एम आय सी जो अमेरिकेमधून भारतामध्ये इम्पोर्ट केला जात होता त्याला भारतामध्येच बनायचे कंपनीने ठरवले आणि याच ठिकाणी भोपाळ गॅस गळतीचा पाया रचला गेला. कारण मित्रांनो, एम आय सी हा अत्यंत घातक असा केमिकल पदार्थ आहे.
जो पाणी किंवा हवेतील मॉइश्चर याच्या संपर्कात आल्यास त्याच्यासोबत केमिकल रिॲक्शन होऊन अत्यंत जीवघेणा असा गॅस निर्माण होतो. याच सर्व कारणांमुळे कंपनीने एम आय सीला कॉन्क्रीटच्या लेअरखाली जमिनीमध्ये तीन टाक्यांमध्ये स्टोअर करून ठेवत होते. या तीन टाक्यांमध्ये साठ टक्के एम आय सी तर चाळीस टक्के हायली प्रेशराइज नायट्रोजन भरून ठेवत होते. ज्यावेळी सेविन हे कीटकनाशक बनवायचे असते त्यावेळेस हा स्टोअर केलेला एम आय सी पाईपद्वारे सेविन मॅन्युफॅक्चरिंग एरियापर्यंत घेऊन जात होते. सेविन मॅन्युफॅक्चरिंग करण्यापूर्वी आणि सेविन मॅन्युफॅक्चरिंग केल्यानंतर या पाईपला पाण्याद्वारे धुवून घेतले जात होते. पाणी एम आय सी स्टोअर केलेल्या टाक्यांमध्ये जाऊ नये म्हणून पाईपच्या मध्ये सेपरेटर टाक टाकत होते. दोन December एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी याच कंपनीच्या स्टँडर्ड प्रोसिजरप्रमाणे सेविन बनवण्यापूर्वी पाईपला धुवून घेण्याचे काम चालू होते. कर्मचाऱ्यांनी पाईप धुण्यासाठी पाण्याचा नळ चालू केला, परंतु ज्या ठिकाणाहून पाणी बाहेर पडायला हवे होते त्या ठिकाणाहून पाणी बाहेर पडत नव्हते. कर्मचाऱ्यांनी त्याकडे दुर्लक्ष केले. त्यांना वाटले पाईपमध्ये काहीतरी अडकले असेल म्हणून पाणी बाहेर पडत नाही. परंतु थोडा वेळ झाला असता कर्मचाऱ्यांचे डोळे जळजळ करायला सुरुवात झाली. कर्मचाऱ्यांनी पडताळणी करून पाहिले असता ज्या ठिकाणाहून पाणी बाहेर पडायला होते तिथून अजूनही पाणी बाहेर पडत नव्हते. आणखी प-, पडताळणी करून पाहिले असता त्यांच्या लक्षात आले पाणी हे बाहेर पडण्याच्या ऐवजी एम आय सी स्टोअर केलेल्या टाक्यांमध्ये जात होते. कर्मचाऱ्यांनी त्या क्षणी पाण्याचा सप्लाय बंद केला, परंतु या गोष्टीला खूप उशीर झाला होता. रात्रीच्या एक वाजता बघता बघता कॉन्क्रीटची लेअर तोडत जमिनीखाली असलेल्या एम आय सीच्या टाकीचा स्फोट झाला आणि अत्यंत जीवघेणा असा गॅस बाहेर पडला. कर्मचाऱ्यांची पळापळ सुरू झाली. कंपनीतील सर्व कर्मचाऱ्यांना कळावं यासाठी एमर्जन्सी अलार्म लावण्यात आला. सगळ्यांची धावपळ सुरू झाली कंपनीतून बाहेर पडण्याची. कंपनीतील सर्व कर्मचारी कंपनीच्या बाहेर पडले, परंतु कंपनीच्या जवळपास असणाऱ्या नागरिकांना कळवण्यासाठी एमर्जन्सी अलार्म का लावण्यात नाही आला? कारण तो एमर्जन्सी अलार्म खराब झाला होता, जो की कंपनीने दुरुस्त केला नव्हता. दिवस रात्र काबाड कष्ट करून दोन घास सुखाचे खाऊन आपल्या परिवारासोबत गाढ झोपी गेलेल्या नागरिकांना याची काहीच कल्पना नव्हती. जेव्हा त्यांना श्वास घेण्यासाठी त्रास होऊ लागला त्या तोपर्यंत या गोष्टीला खूप उशीर झाला होता. श्वास घ्यायला त्रास होणे, डोळे जळजळ करणे असे या गॅसचे दुष्परिणाम होते. सगळीकडे हाहाकार माजला. सर्वांची पळापळ सुरू झाली. आपला आणि आपल्या परिवाराचा जीव वाचवण्यासाठी क-, नागरिकांची हॉस्पिटलांकडे गर्दी वाढू लागली. परंतु या नागरिकांवरती नेमका काय उपचार करायचा हे डॉक्टरांना कळतच नव्हते, कारण नेमका कोणता गॅस अख्ख्या भोपाळमध्ये पसरला आहे आणि त्यावरती काय उपचार करायचा हे डॉक्टरांना माहीत नव्हते. ज्या नागरिकांकडे आपापल्या गाड्या होत्या ते या परिस्थितीपासून जेवढा लांब जाता येईल तेवढं लांब जाण्याचा प्रयत्न करू लागले. काही लहान मुले, वृद्ध माणसे ही तर झोपेतच मृत्युमुखी पावली. त्या रात्री संपूर्ण भोपाळमध्ये फक्त आणि फक्त हाहाकार माजला होता.
या घटनेमध्ये सुरुवातीला जवळपास पंधरा हजार लोकांचा मृत्यू झाला आणि पाच लाखाहून अधिक लोक यामध्ये जखमी झाले. त्यावेळी भोपाळची लोकसंख्या होती तरी किती हो? फक्त आठ लाख. त्यातील पाच लाखाहून अधिक लोक या घटनेमध्ये जखमी झाले. या घटनेनंतर कंपनीविरुद्ध इंडियन गव्हर्नमेंट कोर्टामध्ये खटला दाखल करण्यात आला. कंपनीने पाच वर्षानंतर म्हणजेच एकोणीसशे एकोणनव्वद साली केस मागे घेत इंडियन गव्हर्नमेंटकडे नुकसान भरपाई म्हणून जवळपास आठशे कोटी रुपये दिले. परंतु you C C या कंपनीविरुद्ध आजही इंडियन कोर्टामध्ये केस चालू आहे. मित्रांनो, ज्याप्रमाणे हिरोशिमा आणि नागासाकी या दोन ठिकाणी जन्माला येणारी मुले अजूनही अपंग जन्माला येतात, तेथील नागरिकांमध्ये कॅन्सरचे प्रमाण वाढले आहे, त्याचप्रमाणे भोपाळमध्येही अजून जन्माला येणारी मुले अपंग जन्माला येतात आणि तेथील नागरिकांमध्ये कॅन्सरचे प्रमाण वाढलेले आहेत. मित्रांनो, ही घटना भारतातीलच नव्हे तर संपूर्ण जगाच्या औद्योगिक क्षेत्रातील सर्वात दुर्दैवी घटना मानली जाते. तीन डिसेंबर दोन हजार तेवीसला या घटनेला जवळपास एकोणचाळीस वर्ष होऊन गेली, परंतु या घटनेचे ठसे आजही आपल्याला भोपाळमध्ये पाहायला मिळतात. मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच घटनांबद्दल तुम्हाला माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.